हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आत्ता वाजलेले आहेत एक आणि परीचं स्कूल सुटतं अडीच वाजता, पण तिच्या स्कूलमध्ये ना तर परीच्या स्कूलमध्ये प्रदर्शन आहे आणि मी स्कूलमध्ये चाललेले आहे. मी आवरलेला आहे, असं ड्रेस वगैरे घातलेला आहे मी. काय नाही, रोजचा जो ड्रेस असतो तोच मी वेअर केलेला आहे. जवळच स्कूल आहे त्याच्यामुळे. आणि आता मी जाणार आहे तिच्या स्कूलमध्ये. तर काय प्रदर्शन असणार आहे हे पण मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पण माझ्यासोबत बघा. लहान मुलं किती क्रिएटिव्हिटी करतात आणि किती छान छान बनवतात, त्याचसाठी मी चाललेले आहे स्कूलमध्ये, जेणेकरून तुम्हाला पण समजेल आणि तुमची पण मुलं अशीच वेगवेगळी क्रिएटिव्हिटी करत असतील. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग आता मी तिथे गेल्यानंतर आता व्हिडिओ शूट करते. जास्त पण मी काही शूट करणार नाही, तिथं अलाउड असेल तर शूट करणार आहे मी, नसेल तर थोडं थोडं घेईल, पण मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चला तर मग. तर आता निघाले मी आणि बाहेर खूप ऊन आहे त्याच्यामुळे मी स्टोल बांधलेला आहे, कारण आपल्याला आपली स्किन छान ठेवायची आहे, त्याच्यामुळे स्किनची काळजी घेणं देखील गरजेचं असतं. सनस्क्रीन मॉइश्चरायझर लावून मी बाहेर पडलेली आहे आणि आता मी चालले. तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर आता आम्ही परीच्या स्कूलमध्ये पोहोचलोय आणि खूप छान छान प्रदर्शन आहे, तर मी तुम्हाला दाखवते. खूप सगळे पॅरेंट्स आलेत. आई आई तन्वी, नानी घर बंब, किती छान छान तर या की, किती छान छान तयार झाल्यात. साईड द्या बरं. पारंपरिक खेळ आहे. थांबा ग पोरींनो.
ही आत नका, हात नका घालू.
दोरुडी, गजग, कवड्या, गोट्या, विटी दांडू, लगोरी. हे कपड्याचं सेक्शन.
अवजार त्या शेतामध्ये वापरले जाते. हे नांगर आहे, हे बैलांना हे करण्यासाठी. हम्म. हे बुजगावणं शेतामध्ये उभं करतात जेव्हा पीक येतं ना, कारण ते धान्य खातात ना पक्षी, म्हणून ते पक्षींना.
इथं तुळस आहे.
मराठी राजभाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी. जुनं ते सोनं. एक मिनिट.
पलीकडे काय? ग्रंथ साहित्य. घरामध्ये असे फलक असतात, त्याच्यावरची नावं वाचायचे. ज्ञानेश्वरी आहे, अभंगगाथा आहे, भागवत आहे. त्याच्यामध्ये गाथा मंदिरला जाता ना इकडे तुकाराम महाराजांनी अभंग आणि ओव्यांचं ते बघा, तिथं ज्ञानेश्वरी आहे, अभंग गाथा आहे, त्याच्यावर सगळे अभंग आहेत. हा, all of you join hands boys, हात जॉईन करा. इकडे बघा पुढे मॅमकडे.
हे आहे देवघर. किती छान केलंय. ग्रंथ साहित्य. नवनाथ भक्ती सागर, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, अभंगगाथा, सुलभ भागवत.
एकच हात लावा. आता दुसऱ्या चौघी बसा बरं का. थांबा. पुढे बघ बाई. एक हात लावा. पुढे बघा. उभं राहून, उभं राहून, उभं राहा.
का बसला? पातीला.
ना ज्या लहानपणी आपण जे खेळलोय तसे आता सध्याच्या मुलांना कळतच नाहीये काय खेळ खेळावा.
हा हा हा
आता इटी दांडू म्हणा, गोट्या म्हणा, हे जे आपण लहानपणी खेळ खेळलोय हे मुलांना सगळे पारंपरिकच खेळ आहेत.
सगळे पारंपरिकच आहेत सगळं असं.
सध्याच्या मुलांना फक्त मोबाईलच, फक्त एवढंच माहीत आहे,
हो, तेवढंच आहे. आता सध्या मुलं मोबाईलच खेळतात फक्त.
मोबाईलच खेळतात.
चालतंय.
माहित नाही युट्यूब बनवेल.
तर स्कूल तर स्कूलमध्ये खूप छान प्रदर्शन केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलंय. अरे बापरे.
हे काय बरं?
पाहिलं तू सगळं प्रदर्शन?
हे माझे स्कूल आहे.
छान आहे, सगळं छान आहे. उद्या पण आहे, उद्या सायन्सचं प्रदर्शन आहे, उद्या पण पाहू आपण. आता घरी जायला सांगितलंय टीचरनं,
हा, टीचर बोलल्या मम्मी पप्पा घरी जा.
चला. परीच्या स्कूलमधल्या टीचरांनी खूप छान प्रकारे प्रदर्शन केलं होतं. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर पण करा भरपूर सारा, आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर महालक्ष्मीचरणी प्रार्थना का मी म्हणत असते, कारण माझी खूप खूप श्रद्धा आहे त्या देवीवरती. आणि का काय माहिती तिथं गेल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी येते, खूप छान वाटतं तिथं गेल्यानंतर आणि मन एकदम असं प्रसन्न होऊन जातं. त्याच्यामुळे मला सगळ्यात जास्त जर कुठलं ठिकाण विचाराल ना तर मला तिथलं कोल्हापूरचं ठिकाण आवडतं आणि खूप म्हणजे खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर. तर दोन दिवस काय मी व्हिडिओ टाकलाच नाही आहे. दोन दिवसानंतर आज मी व्हिडिओ बनवते आहे आणि आज ब्लॉग हा अपलोड होणार आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ असणार आहे आणि का व्हिडिओ असणार आहे हे पण तुम्हाला नक्की पुढे समजेलच. तर दोन दिवस झालं तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी थोडंसं आराम घेतला, कारण खूपच हेक्टिक झालं होतं आणि एका कामासाठी परवा दिवशी मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी बाहेर गेलेली. तर तिकडं बाहेर जाताना जेव्हा माझं जे काम होतं त्यावेळेस बाहेर जाताना मला म्हणजे मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की इतकी मोठी सुप्रसिद्ध अभिनेत्री मला भेटेल आणि म्हणजे त्यां त्यांच्याशी मला बो बोलायला भेटेल आणि किती वेळ गप्पा मारायला भेटेल असं स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. मनातसुद्धा नव्हतं माझ्या की आज मला ही सेलिब्रिटी भेटेल किंवा जी मराठी अभिनेत्री आहे ती भेटेल. तर खूप छान वाटलं मला त्यांना भेटून, कारण ना त्यांच्याकडं पाहून असं वाटलंच नाही की म्हणजे कसं असतं ना अभिनेत्रींचं, सेलिब्रिटींचं, त्यांचं जीवन वेगळं असतं, आपलं जीवन वेगळं असतं. त्याच्यामुळं असं आपण पटकन लगेच कोणाशी बोलू शकत नाही. जरी आपल्याला ते माहिती असेल ही अभिनेत्री बाबा ही खूप खूप सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि आपल्याला बोलायचे, तरी पण आपली हिंमत होत नाही. पण मी हिंमत करून त्यांच्याशी बोलले आणि ज्यावेळेस मी गाडीमध्ये बसले त्यावेळेस मी अगोदर चेहरा पाहिला त्यांचा, पण चेहरा पाहिल्या पाहिल्या लगेच मला ओळखू नाही आल्या. पण नंतर जरा वेळानं मग माझ्या डोक्यात आले की हा ह्या त्याच आहेत आणि आपण ह्यांचे खूप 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 मूवी बघितलेले आहेत. आणि ज्या सिरियल्स असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप काम केले, खूप पिक्चरमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि कितीतरी लोकांच्या हृदयात त्यांच्याविषयी खूप खूप म्हणजे असं एकदम आपुलकीची भावना, एकदम छान वाटलं त्यांच्याकडे पाहून आणि त्यांच्याशी बोलून. तर त्या अभिनेत्रीचं नाव आहे उषा नाईक. यांना मी भेटलेली आहे परवाच्या दिवशी आणि खरंच माझा दिवस बनला असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण त्यांची भेट त्या दिवशी झाली, त्याच्यामुळे मला खूप खूप आनंद झाला आणि त्यांना पाहून पण आनंद झाला. तर त्या ज्या सीटवर बसल्या होत्या त्याच सीटवर मी पण होते आणि दोघी पण आम्ही जिथं मला जायचं होतं ना तिथपर्यंत आम्ही दोघी गप्पा मारत मारत गेलो. आणि पहिल्यांदा मी त्यांच्याशी बोलले, कसं सेलिब्रिटी असल्यामुळे त्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त होत्या, त्याच्यामुळे मीच ओळख काढली आणि मी बोलले त्यांच्याशी आणि छान वाटलं त्यांच्याशी बोलून. कुठेही असं म्हणजे एकदम ॲटिट्यूडपणा किंवा ॲग्रेसिव्हपणा असलं कुठंच काय नव्हतं, एकदम साध्या सिम्पल आणि आपल्यासारख्याच होत्या त्या. आणि त्यांना पुढे त्यांच्या गावी जायचं होतं कोल्हापूरला, त्याच्यामुळे मला जिकडे जायचं होतं तिथूनच त्या चालल्या होत्या. त्यांच्या शेजारी मी बसले होते आणि खूप साऱ्या आमच्या गप्पा झाल्या, खूप सारं म्हणजे खूप सारं बोललो आम्ही. माझ्या यूट्यूब चॅनलविषयीसुद्धा बोललो, माझ्या मुलीविषयीसुद्धा बोललो, त्यांचं गाव कोणतं, त्या आता सध्या राहतात कुठं, आता सध्या त्यांची कोणती सिरियल चालू आहे, तर हे सगळं सगळं बोलणं झालं आणि खूप छान बोलत होत्या म्हणजे, आणि सजेशनसुद्धा खूप छान देत होत्या की हे नाही, हे असं कर, तसं कर. आता यूट्यूब रिलेटेड मी खूप प्रश्न विचारले त्यांना, यूट्यूब चालू केलेलं आहे, मग हे म्हणजे चांगलं आहे का किंवा मला सक्सेस भेटेल का? हो म्हटल्या, सक्सेस भेटतं, फक्त कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहायचे आणि एकच टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा नाही, वेगवेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ टाकायचे, म्हणजे व्ह्यूज पण येतात आणि सबस्क्रायबरसुद्धा वाढतात, असं त्यांनी मला सांगितलं. आणि परी परीविषयी, माझी मुलगी जी परी आहे ना तिच्याविषयीसुद्धा मी त्यांना सांगितलं, ती प्रत्येक गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह आहे ना, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं माझी मुलगी प्रत्येक गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह आहे आणि तिची अशी इच्छा आहे की एकदा तरी टी व्हीमध्ये जायचं म्हणून. तर ती म्हणली तिच्या अंगात जर कला आणि जिद्द असेल ना तर ती नक्की जाईल आणि खरंच जाईल अशा म्हणत होत्या त्या. तर लय भारी वाटलं मला त्यांना भेटून आणि खूप छान म्हणजे ना आपल्या घरातली आपल्या जवळची व्यक्ती आपल्याशी बोलते असं वाटलं. अगोदर म्हणजे बोलायला मी घाबरले की बोलू की नको, बोलू की नको, पण हिंमत करून मी त्यांच्याशी बोलले आणि त्या पण बोलल्या माझ्याशी. खूप छान बोलत होत्या, खूप छान स्वभाव आहे त्यांचा. आणि आता सध्या त्यांची सिरियल सोनी मराठीवर चालू आहे आणि सगळ्या स्टार्टिंगची जी सिरियल होती तर ती स्वप्नांच्या पलीकडले ती सिरियल होती स्टार प्रवाहावर. आणि आत्ता जी आहे तुझेच मी गीत गात आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी एंट्री केलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं काम खूप छान आहे आणि खूप साऱ्या मराठी मूवीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. हळदी कुंकू झालं, म्हणजे भरपूर सारे पिक्चर आहेत, मूवी आहेत, तर त्यांच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि खूप खूपच छान आहे. आणि त्यांच्या एजच्या मानाने ना तर त्या खूपच सुंदर दिसत आहेत, वाटतच नाही त्यांचं एज म्हणजे असं झालेलं आहे म्हणून. खरंच खूप भारी दिसतात. त्यांच्या शेजारी ब पाहिलं ब बसले होते ना मी त्यावेळेस त्यांचा सेल्फीसुद्धा घेतला मी, म्हणजे फोटो काढला त्यांच्याबरोबर. तर तो फोटोसुद्धा मी तुम्हाला अटॅच करतेच आहे, तुम्ही बघताच आहे. तर खूप छान वाटलं त्यांच्याबरोबर बोलून हे करून. आणि माझंही विचारत होत्या तुझं माहेर कुठलं, कधीपासून यूट्यूब चॅनल चालू केलं आणि खूप छान छान व्हिडिओ बनवत जा, छान करतीयेस, असंच असंच पुढे काम चालू ठेव. आणि खूप खूप साऱ्या गप्पा झाल्या. आणि त्यांना जायचं होतं त्यांच्या गावी कोल्हापूरला. कोल्हापूरलासुद्धा त्यांचं घर आहे म्हटलं आणि मुंबईमध्ये सुद्धा आहे. सध्या त्या मुंबईमध्ये होत्या, पण तिथं दोन दिवस सुट्टी असल्याकारणानं त्यांना त्यांच्या मुलाकडे जायचं होतं कोल्हापूरला, त्याच्यामुळे त्या गाडीने कोल्हापूरला चालल्या होत्या. आणि मला वाटलंच नाही, मी स्वप्नात नाही, मनातसुद्धा कधी विचार आला नव्हता की मी एवढ्या मोठ्या सेलिब्रिटीला मी भेटू शकेन, एवढ्या मोठ्या अभिनेत्रीची माझ्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर माझी भेट होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. पण एवढं भारी वाटलं ना त्यांना भेटून, खरंच खूप छान स्वभाव आहे त्यांचा, एकदम आपल्यासारखं, आपण कसं बोलतो, आता मी कशी बोलते तशाच त्या बोलत होत्या. कुठेही असं म्हणजे काय म्हणतात त्याला ते ॲटिट्यूडपणा, ॲग्रे ॲग्रेसिव्हपणा असं कुठेच काही नव्हतं. खूप छान आहे. आणि मला पहिल्यापासून त्या अभिनेत्रीचे पिक्चर खूप आवडतात. मी छोटी होती तेव्हापासून त्यांचे पिक्चर मी बघते आणि अजूनही बघते, सिरियलसुद्धा बघते मी त्यांच्या. खरंच खूप भारी येतं, म्हणजे छान आहेत. आणि त्यांची भेट झाली त्याच्यामुळे माझा दिवसच बनला आणि खूप छान गेला तो दिवस त्या दिवशी. तर अशी त्यांची भेट झाली. तर मी फोटोसुद्धा तुम्हाला दाखवते आहे त्यांच्याबरोबरचा. तर छान वाटलं असं भेटल्यानंतर, आपल्याशी बोलल्यानंतर खूप छान वाटतं ना. आणि आपल्यासारखं जर बोलणाऱ्या कोण असेल तर अजूनच छान वाटतं. तर त्या दिवशी असा माझा दिवस खूप छान गेला. आणि त्याच्यानंतर मी काय व्हिडिओ शूट केला नाही, तेवढाच व्हिडिओ होता माझा. तर कोणाकोणाला ही मराठी अभिनेत्री आवडते नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. आणि कोणाकोणाला ह्यांचा रोल जो आहे मूवीमधला किंवा सिरियल्समधला कोणाकोणाला आवडते हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खरंच खूप भारी वाटले, छान वाटले, इतकंच बोलेन मी त्यांच्याविषयी. आणि खूप छान येतं त्या. माझं जिथं काम होतं ना तिथलं काम उरकून आम्ही पुढे मग थोडंसंच अंतर राहत होतं कोल्हापूरचं, त्याच्यामुळे तब्येत पण माझी ठीक नव्हती आणि दर्शन करणं तर गरजेचंच होतं, त्याच्यामुळे कोल्हापूरच्या देवीचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तर फोटो वगैरे जास्त काही काढले नाहीत मी, म्हणजे नाहीच काढले फोटो. आणि शूट पण घेतलेलं आहे, थोडंफार शूट घेतलेलं आहे, ते मी अटॅच करेनच तुम्हाला थोडंफार, कारण तिथं शूट अलाउड नाही आहे, फक्त बाहेर बाहेरचं जे होतं ना तेवढंच मी शूट घेतलेलं आहे. बाकी कुठेही फिरलेले नाही, संध्याकाळची वेळ होती त्याच्यामुळे कुठेही फिरायला गेले नाही. एखाद्या दिवशी गेल्यानंतर मी पूर्ण शूट घेऊन तुम्हाला दाखवेल. आणि खूप छान आहे तिथं, मस्त वाटलं तिथं पण. संध्याकाळच्या वेळेला खूप गर्दी होती दर्शनालासुद्धा. तर दर्शन घेतलं आम्ही आणि छान वाटलं मला. तब्येत पण माझी ठीक नव्हती, त्याच्यामुळे छान वाटलं एक प्रकारे, मनाला पण छान वाटलं दर्शन घेऊन. ज्या दिवशी माझी तब्येत खराब होती त्याच्या त्याच दिवशी परीच्या स्कूलमध्ये म्हणजे माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये प्रदर्शन होतं आणि खरंच खूप छान प्रदर्शन केलं होतं. तर तो पण व्हिडिओ सगळ्या स्टार्टिंगला मी टाकलेला आहे, तो पण बघा, खरंच खूप छान आहे. मुलांनी खूप खूप आणि टीचर लोकांनीसुद्धा खरंच खूप मेहनत केलेली आहे. मी शूट घेतलेला आहे तिथे जे जे पारंपरिक आपले खेळ असतात किंवा पारंपरिक ज्या पद्धतीत आपल्या किंवा भांडी वापरण्याची पद्धत, मातीची चूल, बंबस, हे सगळं सगळं तिथं होतं. खूप छान होतं. पितळाची भांडी आणि अशी ती खणाची कपडे असतात ना जुन्या स्टाईलची, तशी ती खणाची कपडे वगैरे लावलेली होती. खूप छान छान होतं सगळं. खेळ होते, खेळ कोणते कोणते पहिल्या काळात खेळले जायचे, हे असं वेगळं वेगळं खेळ होते, ते सगळं तिथं होतं. ते मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवलेलं आहे, तर तो व्हिडिओ बघा तुम्ही. आणि एवढा व्हिडिओ मी शूट केला होता, त्याच्यानंतर जास्त काही मी शूट केलं नव्हतं. आणि मग आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग संध्याकाळी मग तिकडे जायला, जिथं काम होतं तिकडे जायला निघालो होतो आम्ही. आणि मग दुसऱ्या दिवशी तर उषा नाईक यांची मा भेट झाली. आणि त्याच्या कोल्हापूरला गेल्यानंतर मी काही शूट वगैरे घेतलंच नाही आणि फोटोज पण मी काही क्लिक केले नाही. तब्येत पण माझी खराब होती आणि मला नवस पण फेडायचा होता. नवस असा होता की माझी बहीण प्रेग्नेंट होती आणि तिला मुलगा व्हावा अशी सगळ्यांचीच अपेक्षा होती. त्याच्यामुळे मी तिथे देवीला नवस बोलले होते की माझ्या बहिणीला मुलगा होऊ दे, मी पुन्हा दर्शनाला येईल म्हणून. तर दर्शनाला जाणंसारखं होतच नव्हतं, म्हणजे नाहीच झालं मला दर्शनाला जाणं. तर नेमका योग पण छान जुळून आला त्या दिवशी आणि दर्शन पण झालं. आणि जो बहिणीचा मुलगा आहे श्लोक ना, तर त्याचा नवससुद्धा मी फेडलेला आहे, कारण खूप दिवस ते तसंच तटलं होतं, म्हणजे थांबलं होतं तसंच, तर ते पण झालं पूर्ण एकदाचं, तेही काम झालं छान. आणि ज्या सेलिब्रिटी आहेत उषा नाईक, त्यांचीसुद्धा म्हणजे खूप छान प्रकारे म्हणजे असं खूप छान वाटलं असं त्यांच्याशी बोलून, गप्पा मारून आणि त्यांची भेट झाली ना तर खूप छान वाटलं. त्याच्यामुळे माझा दिवससुद्धा बनला आणि ज्या कामासाठी गेले होते ते कामसुद्धा छान प्रकारे झालं माझं. तर असा तो माझा दिवस गेला. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. आणि कोणाकोणाला आजचा ब्लॉग आवडला हे पण सांगा आणि कोणाकोणाची आवडती अभिनेत्री उषा नाईक ह्या आहेत हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणाकोणाला त्यांची मूवी आवडतात किंवा सिरियल्स आवडतात, त्यांचं काम आवडतं तर, आणि कोणाकोणाला आवडतात त्या, तर मला तर खूप आवडतात, प्रचंड आवडतात, छान आहेत त्या, स्वभाव तर एक नंबर आहे, खूप छान, म्हणजे आपल्यासारख्याच आहेत त्या.
कुठेही अशा वेगळंपणा नाही आहे, खूप छान आहेत. तर असा माझा दिवस गेला. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.